आझाद समाज पार्टीच्या वतीने पदाधिकारी आढावा बैठक संपन्न. ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात शनिवारी आझाद समाज पार्टी कांशीरामच्या वतीने पदाधिकारी आढावा बैठक पार पडली. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित कांबळे तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा आणि कांशीराम यांचे मिशन पुढे घेऊन जाण्यासाठी तसेच माजी खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या कणखर नेतृत्वाखाली आझाद समाज पार्टी कार्य करते. तसेच जास्तीत जास्त तरुणांनी या संघटनेत सहभागी व्हावं या उद्देशाने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आझाद समाज पार्टीच्या ठाणे शहर अध्यक्षपदी नूतन गवांदे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच अनेक पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील बहुसंख्य दलित बांधव, आदिवासी बांधव, मुस्लिम बांधव यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात कणखर व मजबूत आवाज उठवण्यासाठी पुढच्या महिन्यात चंद्रशेखर आझाद ठाण्यात येणार आहे. तसेच आदिवासी बांधवांच्या जागा बिल्डर लॉबीचे लाटल्या आहेत, त्याविरोधात मोठा लढा उभारणार आहोत. तसेच मुस्लिम बांधवांचे आरक्षण, स्कॉलरशिपचा प्रश्न, अन्य विविध प्रश्नासंदर्भात सरकारला जाब विचारला जाणार आहे, असं मत आझाद पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी व्यक्त केले.
आजची बैठक जी होती ठाणे शहरातनं नूतन गावंडे सर गवांदे आहेत आणि आमचे महेश दादा आहेत आणि आमचे त्यांचे जे सहकारी मित्र आहेत यांनी आज आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ठाणेसारखा हा जो शहर आणि हा जो जिल्हा आहे याच्यामध्ये आमचे बहुसंख्य जे दलित बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, यांच्यावर जो काही अन्याय होतो त्याच्यावर एक मजबूत आवाज उठवण्यासाठी चंद्रशेखर भाई आझाद हे लवकरच ठाण्यामध्ये पुढच्या महिन्यात येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आदिवासी बांधवांच्या ज्या काही जमिनी बिल्डर लॉबीनी लाटल्या आहेत त्यांच्याबद्दलही आम्ही एक मोठा लढा या ठिकाणी उभा करणार आहोत. मुस्लिम बांधवांचं आरक्षण असेल किंवा स्कॉलरशिपचे प्रश्न असतील, अन्य कुठलेही प्रश्न असतील, पदोन्नतीचे प्रश्न असतील, यांच्यावर लवकरच सरकारला एक मोठा जाब विचारला जाईल. आणि जे काय आमचे नवीन पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पद आज त्यांचं शहराध्यक्ष म्हणून त्यांना पदग्रहण दिलं जात आहे, तर मी त्यांचाही शुभेच्छा देतो. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, तुमचाही मनापासून आभार व्यक्त करतो. जवळपास या ठिकाणी जे 29 अनुसूचित जातीच्या ज्या आपल्या आरक्षित सीट आहेत आणि अनुसूचित जमातीच्या ज्या 25 सीट्स आहेत यांच्यावर तर 100% आम्ही उमेदवार देणार आहोत. पण जे काही ओपनचे जे काही जागा आहेत खास करून आणि OBC बांधवांच्या त्या ठिकाणी पण म्हणजे किमान आम्ही 150 प्लस जागांचं आमचं टार्गेट आहे आणि त्याच पद्धतीने आमची बांधणी चालू आहे.
सप्टेंबरपासून भाई चंद्रशेखर आझाद यांचा महाराष्ट्रभर कमीत कमी 10 सभा होणार आहेत निवडणुकीच्या आधी आणि निवडणुकीच्या ऐन रिंगणातही त्यांचा सभेचा तडाखा राहील आणि एक मजबूत पर्याय म्हणून महाराष्ट्रामध्ये आजाद समाज पार्टी उभी राहील. सगळ्यात महत्त्वाचा आमचा शत्रू नाही म्हणता येणार, पण एक वैचारिक विचारधारेला विरोध करणारं जे काही राजकारण करतात, फोडाफोडीचं राजकारण करतात, जातीय दंगलींचं राजकारण करतात, जेलमध्ये टाकण्यासाठी वेगवेगळे नको ते CBI, CID असेल, तुमचं ED असेल, यांचा वापर करतात. सगळ्यात मोठं जो आमचा प्रतिद्वंद्वी आहे तो भारतीय जनता पार्टी आहे. कारण की भाई चंद्रशेखर आझाद नगिनातनं ज्यावेळेस लोकसभेतनं निवडणूक रिंगणात उभे होते, तर त्यावेळेस त्यांची जी काही थेट लढत होती ही सगळ्यात आधी आपले खास करून भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार होते त्यांच्याशी होती. आणि महाराष्ट्रात नव्हे तर भारतात सगळ्यात मोठं आमचं जे काही प्रतिद्वंद्वी आहेत तर ते भारतीय जनता पार्टीचे.
सगळ्यात प्रथम मी आजाद समाज पार्टीचे मी अभिनंदन करतो की मला त्यांनी या पदासाठी निवड केली ठाणे शहर जिल्हाध्यक्ष म्हणून. तर इथं माझा पक्षप्रवेश झालेला आहे आणि माननीय श्री महाराष्ट्र अध्यक्ष आमचे आनंद लोंढे साहेब आलेले आहेत इथे आणि आमचे ॲडव्होकेट सुमित साबळे साहेब पण आले आहेत. त्यांनी माझा पक्षप्रवेश केलेला आहे इथे ठाणे जिल्हा म्हणून आणि ठाणे जिल्ह्याचा पदभार स्वीकारून मी चांगलंच काम करेल आणि चांगलाच मी समाजासाठी आणि आदिवासी बांधव असेल, परत इतर समाज असेल, त्यांच्यासाठी मी हे करेल.